ऐक ना.
पदाधिकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये जे ते प्रभारी आहेत तिथे तिथे मोठ्या प्रमाणावर सर्व त्या ठिकाणी आहेत.
त्यांना सांग.
आज विदर्भातील जवळपास 8 मंत्री जे त्या ठिकाणी
राजेश. लाईट बंद चालू करू नका रे. कोण आहे?
शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी आहे.
तर बाकी इतर कोणीही मंत्री उपस्थित नव्हते.
त्या ठिकाणी आहे की आज कार्यकर्त्यांच्या
जास्ती पडतील ना.
आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात स्वतः माननीय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे.
हा, मी देतो ना तो.
त्यामुळं आज
हो अंका.
आज आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळे कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे.
खाली घेतो, खाली घेतो.
चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री
तर पण झाला असं शिवसेनेच्या 6 मंत्र्यांची कॅबिनेट झाली.
राजू, थोडं पाठी. राजू, हात.
एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते. एकनाथ शिंदे एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री एकनाथ शिंदेच्या घरात बसून राहिले. कोणीही आलेलं नव्हतं.
दादा कसं आहे,
कॅबिनेटला.
सर्वच मंत्री आहेत.
कॅबिनेटला आता
कॅबिनेटला होते आणि कॅबिनेटला
डोंबिवलीमध्ये जो प्रवेश झाला त्याच्यावर नाराजी आहे.
फक्त एकनाथ शिंदे
कल्याण डोंबिवलीमध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होतात, त्यामुळे त्यांची नाराजी आहे.
डोंबिवलीमध्ये.
नाही, मला वाटत नाही याबद्दल काही असेल, कारण माननीय एकनाथजी आता आम्ही सर्व ठिकाणी आहोत. आता जे स्टेट कमिटीची बैठक झाली, मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला आहे ते त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलो, त्यामुळे कुठलाच नाराजी नाही.
मला अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की उल्हासनगरमधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्ष
आता करू नका याच्यापुढे. आता यापुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतला एका पक्षात जाणार नाही. मधल्या काळात काही अपरिहार्य घटना घडल्या, त्यातनं काही भाजपमधलं शिवसेनेत गेले, एकनाथ इकडे, एकनाथ इकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादा काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाल्या आहेत. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळे मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
सर, हिंदी.
मला वाटतं की पक्षीय राजकारणात महायुतीमध्ये चर्चा होती, पक्षीय राजकारण.